हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. परत एकदा व्हिडिओ खूप दिवसांनीच येतो आहे. तर चला, आज आम्ही निघालो शिरोशीला जाण्यासाठी. म शिरोशी म्हणजे माझं माहेर आहे आणि तिकडे जाण्यासाठी एकच दिवस जाणार आहोत. आणि आईची तब्येत जरा बरी नव्हती म्हणून तिला भेटण्यासाठी चाललो आहे. तर हा आहे शिरोशीला जाण्याचा रस्ता आणि खूप निसर्गरम्य असा हा रस्ता असतो नेहमी. आणि मी नेहमी शूट करते आणि टाकतेसुद्धा व्हिडिओ. तर इथे आई आहे, मेथीची भाजी निवडते आणि ह्या आहेत त्या मला मदत बोलवतो आम्ही तिथे, आम्ही गेल्यावरती मदतीला म्हणून. तर त्या पण आहेत आणि दोघींनी मेथीची भाजी निवडायला घेतली आहे. तर मी तिथे ना गेल्यानंतर तिची तब्येत पण बरी नव्हती, त्याच्यामुळे एकच दिवस होतो, जातानाच उशीर झालेला खूप आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळीच लवकरच निघालो घरी येण्यासाठी. तर त्याच्यामुळे तिथलं तर मी गेल्यानंतर काही शूट नाही केलं, कारण शूट करण्याच्या नादा म्हणजे शूट करतो ना आपण तेव्हा मग बाकीचा वेळ आपण तिथे देता नाही येत पाहिजे तसं म्हणून. तर परत निघालो आम्ही घरी येण्यासाठी आणि हे रस्त्यात आम्ही केलेला नाश्ता, तर झुणका भाकरी आणि भजी घेतलेली थो थोडीशी.
काय एवढ्या माश्या आहेत.
तर चला, हा आहे त्याच्यानंतरचा नेक्स्ट डे आल्यानंतरचा आणि दोन तीन दिवसाचा व्हिडिओ आहे हा पण. जसं जमेल तसं मी थोडं थोडं करून शूट करत असते, नेहमीच तुम्हाला सांगते तसंच. आणि हा सकाळ एकदम सकाळची वेळ आहे आणि मी दीक्षूच्या टिफिनची तयारी करणार आहे लगेचच. तर आता दीक्षूच्या टिफिनमध्ये आज तर सकाळी ना सर्वात अगोदर उठल्यानंतर मी फ्रेश झाल्यानंतर किचनमध्ये येऊन सगळ्यात अगोदर ओटा जो आपला असतो तो पहिल्यांदा क्लीन करून घेते, सगळा साबण लावून सगळीकडे, किंवा स्प्रे असेल तुमच्याकडे तर स्प्रे पण करू शकतो, तर स्प्रे पण असतो कधी कधी माझा, किंवा मग नसेल संपलेला असेल तर मग साबणाने पण सगळा ओटा मी पूर्ण क्लीन करून घेते. आणि आदल्या दिवशी ना असंही काय बनवलेलं असेल नॉनव्हेज वगैरे तर ते पण असतं समजा, आणि किंवा सकाळीच ना कॉक्रोच बिक्रोच रात्रीचे फिरतात कधी कधी असतात, तर मग ते एखाद दुसरा कधी कुठे काय असेल तर मग ओटा क्लीन केला तर ओट्यावरती कोणतीही वस्तू आपण ठेवू शकतो बिंदास, कुठेही असेल तरी मग काय वाटत नाही घ्यायला किंवा जेवणामध्ये चमचा वगैरे टाकायला. म्हणून सगळ्यात अगोदर साबण लावून ओटा धुवूनच काढला आहे आज तर. आणि त्याच्यानंतर मग लगेच फटाफट वेळ जातो, सकाळची वेळ इतकी पटकन निघून जाते ना समजत नाही. मी उठते तेव्हा पूर्ण अंधार असतो आणि थोडाच वेळ जातो, एक पंधरा वीस मिनटात लगेच अर्धा पाऊण तास होऊन जातो. हेच कर करण्यामध्ये पटकन वेळ कसा जातो ना समजत नाही, म्हणून एकदम पटापट काम करायला लागतं. कारण मला सकाळी जरा तिच्या टिफिनची थोडीशी घाई असते, कारण तिला ट्रेन मिळायला पाहिजे राईट टाईम म्हणून, तर त्याच्यासाठी तर सकाळी रात्री कितीही उशीर झाला तरी सकाळी लवकर उठायलाच लागतं कोणत्याही परिस्थितीत. तर तसंच माझं इथे चाललं आहे. तर ओटा तर क्लीन धुतला आहे, आता मी पुसून घेते आणि मग नंतर करते सुरुवात. आणि ना सध्या सकाळसाठी मला स्वतःला जो मी वेळ काढायची, थोडा वेळ योगा वगैरे करायची, ते तर सध्या सगळं बंदच झालं आहे, कारण वेळच मिळत नाही. कारण पार्लरमध्ये ना मला थोडंसं जरा काम सकाळी पण जायला लागतं लवकर. पूर्वी मी सकाळी कधी कधी उशिरा जायची जास्त, तर मग चालायचं, पण आता जरा काम वगैरे असेल ना तर मग जायला लागतं. आणि त्याच्यामुळे ते रुटीन एकदा आपण बंद केलं की परत ते ज जुळून यायला ना ते जमतच नाही आहे. तर आता बघूया नवीन वर्षामध्ये आता कशी सुरुवात होते.
इथे ना मी भाजीची तयारी केली आहे फोडणीला देण्यासाठी. तर मूग आहेत आजच्या भाजीचा म्हणजे टिफिनचा मेनू तिचा चपाती आणि भाजी. जास्तीत जास्त करून चपाती भाजी असते, मध्ये मध्ये पराठा, थालीपीठ, वेगवेगळ्या प्रकारचे पराठे असतात. सँडविच वगैरे असं काय तिला आवडत नाही वेगळं असं दुसरं काय. कधी कधी पुलाव असतो मटार टाकून वगैरे केलेला तो असतो. तर इथे सिंपल अशी फोडणी देते मी, कारण उसळ करायला लागते जी भा आपण टिफिनला देण्यासाठी पातळ भाजी तर दे देऊ शकत नाही म्हणून सुकी. तर मूग आहेत आणि त्याच्यामध्येच ना मी कांदा आणि बटाटा चिरून टाकला आहे आणि धुवून घेतलं आहे. तेलावरती जिरं, राई, लसूण, कढीपत्ता असं फोडणीला घातलं आहे आणि त्याच्यानंतर हे मूग सगळे टाकलेत. नंतर आपण माझे जे घरगुती मसाले आहेत तर ते सगळे टाकणार आहे. लाल तिखट मसाला, धणा पावडर आणि हळद, जशी तुम्हाला पाहिजे असेल कमी जास्त तिखट त्याप्रमाणे. पाव किलो मूग येथे आणि एक बटाटा छोटासा घातला आहे मी त्याच्यामध्ये. तर मीठ आत्ता तर घालणार नाही आहे, मूग शिजत आल्यानंतर मी मीठ, टोमॅटो, कोथिंबीर असं त्याच्यामध्ये घालते नेहमीच, तर तसं करणार आहे. तर इथे मी आता फक्त परतून घेते चांगले व्यवस्थित आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मागे ना शिजत ठेवते. तर हे लगेच मूग पटकन शिजून जातात. कुकरमध्ये लावले तर एकच शिट्टी होते, पण कुकरमधले आणि असे शिजवलेले ना खूप टेस्टमध्ये फरक पडतो. म्हणून जास्तीत जास्त करून मटकी, मूग किंवा उसळी असेल तर मी अशा पातेल्यात बाहेर शिजवते. खूपच घाई असेल तर मग कुकरमध्ये लावते. एकदम आता खूप वेळच नाही आहे मग कुकरमध्ये लावते कधी कधी. पण आता आज आहे जरा वेळ आहे आणि होऊन जाईल पटकन, तर म्हणून बा बाजूला ठेवलं आहे. एकीकडे मी दूध बाहेर काढून ठेवलं आहे.
एक करत असताना दुसऱ्या पण कामाची मला तयारी करायला लागते, कारण तिच्या चहाची तयारी पण करून ठेवली आहे. आणि मी इथे चपातीचं पीठ भिजवून ठेवलं आहे, ते तर मी दाखवलं नाही आहे. आणि तेच सगळं सगळंच शूट करायला नाही जमत सकाळच्या गडबडीमध्ये. तर चला इथे चपात्या तिच्यासाठी फक्त आता दोन चपात्या टिफिनसाठी बनवणार आहे आणि बाकीचं मी पीठ तसंच ठेवून देते आणि मग नंतर ती गेल्यानंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात करते, कारण तोपर्यंत मग चहा दे किंवा तिला जर नाश्ता द्यायचा असतो काही बनवून तर मग तो द्यायला लागतो. ओट्सचं वगैरे जास्त करून ओट्सचा शेक किंवा मग आणखीन काय दुसरं बनवायचं असेल तर ते बनवून तिला मी देते नाश्त्यासाठी. जर करणार असेल तर कधी कधी ती करत नाही, तिलाच उशीर झाला उठायला वगैरे तर, म्हणून ती उठल्यानंतर मग विचारून मग मी बनवते नाश्ता जर तिला पाहिजे असेल तर. तर चहा तर मी ठेवून देते एकीकडे, कारण चहासोबतच नाश्ता नाश्ता आणि चहासोबतच करते ती, त्याच्यामुळे. तर चला सकाळ संपली आणि ही आहे संध्याकाळ. पार्लरमधून मी घरी आले आणि येतानाच मला झालेला उशीर यायलाच आणि त्याच्यामध्ये मला बनवायचं होतं चिकन आणि चिकन पुलाव. कारण आहे ना खूप दिवसापासून श्रवणला पाहिजे असतं चिकनचं, त्याला सगळे पद म्हणजे प्रकार आवडतात, पुलाव, बिर्याणी, चिकनचे वेगवेगळ्या टाईपचे प्रकार जे असतात ना, फ्राईड चिकन तर किंवा सुक्कं चिकन, बटर चिकन. तर आज मी बनवणार आहे सिम्पल पण फटाफट बनणार, कारण खूप उशीर झाला आहे, सव्वा नऊ झाले होते मी घरात आली तेव्हा. आणि याच्यामध्ये ना तेलावर सगळ्यात अगोदर तर ते सांगते, कांदा बारीक चिरून टाकले, दोन कांदे चांगले व्यवस्थित मीडियम साईजचे असे घेतलेत. अख्खा जो मसाला असतो खडा मसाला जो काय तुमच्या घरात असेल अवेलेबल तो सगळा मी टाकला आहे इकडे. माझ्याकडे सगळ्या टाईपचे मसाले म्हणजे मसाल्यांमधलं ते सगळं आहे, जावेत्री, क आपलं लवंग, त्याच्यानंतर वेलची आहे, मोठी वेलची, छोटी वेलची, असे सगळे जे काय असतं खडा मसाला तो सगळा टाकला आहे मी याच्यामध्ये. तेजपत्ता घातला आहे, कांदा चांगला लालसर परतून देणार आहे पूर्ण. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये ना टॉमॅटो प्युरी टाकली आहे करून, पण इथे घाईमध्ये टॉमॅटो माझा नीट वाटला गेला नाही, म्हणजे मिक्सरवर फिरवला गेला नाही, परत मी मिक्सरमध्ये टाकलं आहे जे जाडसर होतं ते, आणि जी पेस्ट होती ती टाकली आहे तिकडे. कांदा होत आलेला त्याच्यामुळे मी बा मसाले घालून घेतले याच्यामध्ये. तर मसाला लाल तिखट मसाला असतो तो घातला, धणा पावडर घातली, हळद घातली आणि लास्टला मी त्याच्यामध्ये थोडंसं गरम मसाला घालणार आहे किंचित एकदम, कारण ऑलरेडी ना खडा मसाला घातलेला आहे तर त्याच्यामुळे त्याचा फ्लेवर मसाला याच्यामध्ये आलेला असतो. त्याच्यानंतर चिकन मसाला जो असतो ना तर तो घातला आहे मी ते एव्हरेस्टचा, तर तो आणि मॅरिनेट केलं होतं मी चिकन अगोदरच. तर चिकन जसं नेहमीच करते ना तसं थोडंसं लिंबू पिळून घातलेलं, आलं लसूण मसाला हा थोडंसं तेल आणि मीठ असं घालून ठेवलं होतं आल्याबरोबर धुवून पहिल्यांदा. आणि मोठे मोठे पीस आहेत ते पण मी छोटे केले नाही आहेत, कारण माझ्याकडे वेळच नव्हता. कारण जेवायला ना भूक लागलेली आहे, कारण खूप उशीर पण झालेला म्हणजे यांना सगळ्यांना, त्याच्यामुळे माझं पटकन जेवण बनवून होईल तर बरं असं म्हणून झालेलं. तर इथे ना मी ती पेस्ट जी राहिलेली टाकायची ती परत फिरवून मिक्सरमध्ये टाकली, कारण आता वाटण करायला माझ्याकडे वेळ नव्हता. आणि असंही चिकन ना हे इतकं टेस्टी होतं, मस्त पटकन पण होतं आणि काहीच नसेल तर कांद्यावरती टोमॅटोवर पण तुम्ही चिकन मस्त बनवू शकता आणि मुलांना आवडतंसुद्धा, म्हणजे आमच्या घरात तर आवडतं. मीठ घातलं आहे थोडंसं आणि बस एवढ्याच पाण्यामध्ये मी त्याला थोडं शिजवून देणार आहे. जर लागलंच वाटलंच तर मग थोडंसं पाणी अजून नंतर वाढवीन, पण आता तर एवढं ठीक आहे. अगदी हॉटेलमध्ये धाब्यावर मिळतं ना तसं चिकन होतं हे, एकदम टेस्टी. तर इथे मी ठेवली आहे पुलाव बनवण्यासाठी पातेलं घातलं आहे आणि जे मी कांदा फ्राय करून घेतला होता आधी, जसं आपण बिर्याणीला घेतो ना तर तसं सेम, तर त्याच्यामुळे ते जे तेल होतं उरलेलं ते मी इथे यूज करणार आहे. परत त्याचं तो तेल राहून गेलं ना ते की मग वेस्ट होतं, म्हणून आता लगेचच केलं तर मग काय प्रॉब्लेम नाही. तर मी याच्यामध्ये थोडंसं अजून तेल वाढवलं आहे आणि तांदूळ बासमती राईस आहे तो पण मी आल्याबरोबर भिजत घातला होता. अर्धा तास तरी तांदूळ भिजायला लागतो, त्याच्याशिवाय तुमच्या जो पुलाव किंवा बिर्याणी असते ती असा त्याचा दाणा जो असतो ना भात असा लांब सडक होत नाही म्हणून, किंवा मग तुटतो, म्हणून आधी भिजत घालायला लागतो. तर हे करायलाच लागतं म्हणून मी ते अर्धा तास अगोदर भिजत ठेवलं होतं. इथे पण मी परत खडे मसाले घातले, लवंग घातली, मिरी घातली, दालचिनीचा एक छोटासा तुकडा घालणार आहे, जावेत्री, तेजपत्ता हे सगळं घालणार आहे इकडे पण. आणि बटाट्याच्या फोडी घातल्यात चिरून थोड्याशा, कारण बटाटा ना खाली असेल छान लागतो परतलेला, असा लालसर शिजतो ना त्याच्यामध्ये, तर खूप छान लागतं. कॅमेरा नीट ॲडजस्ट नाही झाला आहे, थोडंसं समजून घ्या, कारण खूप घाई असते माझी ह्या वेळेला. रात्र तर खूप होत आली आणि जसं वेळ जातो तसं टेन्शन येत असतं की कधी होणार कधी होणार. सगळ्याच आपल्या गृहिणींना माहिती असतं हे काय असते आणि किती लगबग करायला लागते ते. तर चला याच्यामध्ये टाकलं आहे मी चिकन, जे मॅरिनेट करून ठेवलेलं. अर्धा चिकन मी तिकडे शिजत ठेवलं आहे आणि अर्धं जे चिकन होतं त्याचा मी इथे पुलाव बनवणार आहे. तर ही याच्यामध्ये मग बाकीचं कोथिंबीर पुदिना वगैरे पण तुम्ही घालू शकता असेल तर अवेलेबल. माझ्याकडे पुदिना नव्हता पण कोथिंबीर होती. आता हा फ्राय केलेला कांदा पण मी याच्यामध्ये घालून टाकला आहे आणि मीठ थोडंसं चवीनुसार परत एकदा थोडंसं मीठ घालणार आहे. इकडे कोथिंबीर घातली आहे, तुमच्याकडे केवडा एसेन्स असेल तर तो घाला किंवा बिर्याणीचा असेल इसेन्स असेल तर तो घाला, थोडासा स्वाद येतो अजून चांगला. थोडेसे मसाले मी वाढवले, जरा कमी वाटत होते म्हणून. परत एकदा लाल तिखट मसाला, चिकन मसाला पण घालणार आहे. मीठ घातलं आहे, हळद घातली, थोडीशी धणा पावडर घातली आहे आणि हा बघा चिकन मसाला पण टाकला आहे चांगला. म्हणजे आता फटाफट करायचं असेल, मी हा वापरत नाही कधीच, पण माझ्याकडे होता आणलेला तर म्हणून मी इथे टाकला आहे. मी गरम मसाला घालते जो माझा घरगुती असतो तो, किंवा बिर्याणी मसाला जो मी पण स्वतःच तयार करते, बनवते आणि त्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये.
तो आत्ता नव्हता माझ्याकडे म्हणून मी हा यूज केला आहे आणि करायला पण वेळ नव्हता तेवढा. तर चला परत ते तिकडे शिजत ठेवलं आहे. त्या जो बिर्याणी बनवायची आहे ना तर त्याच्यासाठी जे चिकन मी आता टाकलं आहे पातेल्यामध्ये तर थोडीशी पाच मिनटं वाफ देणार आहे, म्हणजे थोडंसं मऊ झालं की मग तांदूळ घालणार आहे, कारण तांदूळ पण शिजायचं आहे पूर्णच. मी बिर्याणीला आपण अगोदर शिजवून घेतो साईडला, तसं नाही करणार आहे कारण हा पुलाव आहे आणि डायरेक्ट शिजवणार आहे. तर इथे मी बघितलं तर थोडंसं मऊसर झालं आहे चिकन, तर म्हणून मी याच्यामध्ये घातलं आहे आता जो भिजवून ठेवलेला आपला बासमती राईस होता तर तो. हा बासमती राईस आहे अर्धा किलो, म्हणजे पा थोडा चारशे ग्रॅम असेल, अर्धा किलो होतं त्याच्यातल्या मी ठेवून दिला थोडासा, एवढा लागणार नाही म्हणून, तर चारशे ग्रॅम असेल. आणि मट सॉरी चिकन पण आहे ना ते पण तेवढंच आहे, जवळजवळ तीनशे साडेतीनशे ग्रॅम चिकन आहे. तर त्याच्याशिवाय ना टेस्ट नाही आहेत, पुलाव असू दे बिर्याणी असू दे सेम रा लागतो रेशो, तर मग चांगला होतो. तर हा कमी आहे थोडंसं चिकन कमी आहे याच्यामध्ये, पण जर सेम टू सेम असेल ना तर टेस्ट चांगली येते अजून. याच्यामध्ये मी गरम पाणी वगैरे काही घातलेलं नाही आहे, साधं नॉर्मल पाणी घातलं आहे. आणि बस थोडासा असा शिजत आला आहे एक एटी पर्सेंट भात आणि चिकन तर शिजतच आलं आहे. तर बस झाकण घालणार आहे याच्यावरती आणि झाली आपली थाळी मस्तपैकी तयार. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून आपल्या गोडशा फॅमिलीचा हिस्सा व्हा. छोटासा पण चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे, आवडला असेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि चला मस्तपैकी रेडी झाली आहे गरमागरम चिकन पुलाव आणि चिकनचं जो सुकं चिकन बनवलं आहे मी रस्सा, म्हणजे असं थपथपीत आहे, थोडासा रस्सा आहे, पापड आहे, कांदा आहे, लिंबू आहे, बस एवढंच आहे. आज भाकरी नाही केल्यात कारण तेवढा वेळच नव्हता. फटाफट आणि खूप छान झालेलं हे जेवण आणि खूप टेस्टी पण झालेलं. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त. परत भेटूच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.